अध्यक्षांच्या कर्मचाऱ्याच्या ऑफिसमध्ये गेले आणि लक्षवेधी मांडवण्यासाठी किती पैसे लागतात असं विचारलं ला, असा आरोप भास्कर जाधव यांनी केलाय भास्कर जाधव यांनी विधानसभेमध्ये हा गंभीर आरोप काल अध्यक्षांच्या एका कर्मचाऱ्याच्या ऑफिसमध्ये सत्ताधारी पक्षाचे लोक गेले आणि सत्ताधारी पक्षाच्या आमदारने विचारलं तिथल्या अधिकाऱ्यांना की लक्षविधी लावण्याकरता तुम्हाला किती पैसे पाहिजेत ते सांगा आणि माझी लक्षविधी लावा हे आज सभागृहामध्ये घडलंय या घडलंय घडलं अध्यक्ष महोदय हे विधान भवनात घडलंय अध्यक्ष महोदय मी या ठिकाणी मी या ठिकाणी तुम्हाला वर्तमानपत्राच्या नावाविषयी लिहिणाऱ्या लेखकाविषयी या ठिकाणी संपूर्णपणे द्यायला तयार आहे हे संपूर्णपणे मी द्यायला हो तयार आहे जनतेनी एवढ्या प्रचंड संख्येने आपल्या सगळ्यांना निवडून दिलंय आणि ह्या सभागृहामध्ये आपण अध्यक्ष असताना अशा पद्धतीनं हे जे काही बोलणं हे कितपत रेकॉर्ड योग्य आहे अध्यक्ष महोदय हे रेकॉर्ड होऊन काढलं पाहिजे त्यांचं काही म्हणणं असेल त्यांनी विधानसभा अध्यक्षांना भेटावं त्यांनी सभागृहाचे नेते देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटावं त्यांनी यांना भेटून सांगावं ना, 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 सांगा ना। काही असेल तर अध्यक्ष महोदय आम्ही सरकार चालवतो आम्ही काय असल्या गोष्टीला पाठीशी घालण्याकरता इथं बसून नाही जर कोणी दोषी असेल तर त्याला तिथल्या तिथं आपण काढून टाकू कामावर त्याच्यावर ऍक्शन घेऊ एफ आय आर दाखल करू